नमस्कार, आज मी तुम्हाला खारी शंकरपाळी करून दाखवणार आहे. दोन प्रकारचे खारे शंकरपाळे अतिशय उत्तम लागतात, करायलाही अतिशय सोपे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. मी तीन वाट्या मी मैदा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी मी बारीक रवा घेतला आहे, तो सुद्धा चाळून घ्यायचा आहे. मी मैदा सुद्धा चाळून घेतलेला आहे, रवा सुद्धा चाळून घेतलेला आहे आणि यात मीठ टाकलेलं आहे. मी तूप एकीकडे कडकडीत गरम करून घेणार आहे आणि मी एक मोठा चमचा कलौंजी घेणार आहे. कांद्याचं बी म्हणतात त्याला, ते कलौंजी घेणार आहे. कडकडीत तूप झालेलं आहे आणि आता आपण यात पोहे खायचे जे चम चमचे असतात ते पाच चमचे मी मोहन टाकणार आहे आणि छान हाताने कालवून घेणार आहे. हे बघा, असं छान हाताने एक पाच मिनटं तरी त्याला चोळून घ्यायचं आहे हातावर वर, म्हणजे सगळ्या कणाकणाला मोहन छान त्याला लागतं. असं मस्त कालवून घ्यायचं आहे आणि यात अजून मी तीन चमचे मोहन टाकणार आहे आणि छान परत कालवून घेणार आहे. साधारण आपल्याला आठ चमचे तूप याला लागलेला आहे. अर्धा किलो मैद्याला आपल्याला आठ चमचे तूप लागलेलं आहे. अर्धा किलो मैदा आणि एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. असा घट्ट गोळा बांधला गेला पाहिजे आणि ठिसूळ झाला पाहिजे. आता आपलं मोहन बरोबर झालेलं आहे. आपण आता हे गार पाण्यात भिजवून घेणार आहे. हे बघा, हे छान कालवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला घट्ट गोळा भिजवून घ्यायचा आहे आणि तो पंधरा मिनिटासाठी आपल्याला भिजवून ठेवायचा आहे, कारण रवा घातलेला आहे आपण. रवा भिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून एक पंधरा मिनिटं फक्त आपण झाकून ठेवणार आहोत. हे बघा, हे छान मी असं घट्ट मळून घेते आहे आणि मी आता झाकून ठेवणार आहे पंधरा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण दुसरं भिजवूया. मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे. हा हातावर चांगला असा चोळून घ्यायचा आहे आणि मग टाकायचा आहे, छान सुगंध सुटतो. यात सुद्धा आपल्याला आठ चमचे मोहन टाकायचं आहे, ते सुद्धा तुपाचं मोहन टाकायचं आहे. खाऱ्या पदार्थांना केव्हाही तुपाचं मोहन टाकायचं, म्हणजे पदार्थ मस्त खुसखुशीत कुरकुरीत छान होतो. आता हे मी बाजूला ठेवतेय आणि हे परत एकदा हातावर छान असं चोळून घेतीये की कणाकणाला आपला मोहन लागला पाहिजे. हे बघा, हे असं एक पाच ते सात मिनिटं आपल्याला हे पीठ चांगलं हातावरती चोळून घ्यायचं आहे की कणाकणाला सगळं मोहन छान लागेल. आता मगाशी मी सहा चमचे मोहन टाकलेलं होतं आणि छान चोळून घेतलेलं आहे. हे बघा, असा मस्त लाडू तयार झाला पाहिजे. थोडंसं मोहन मी आणखी टाकणार आहे. आता परत यात दोन चमचे मी मोहन टाकलेलं आहे आणि परत एकदा कालवून घ्यायचं आहे आणि गार पाण्याने आपल्याला घट्ट गोळा त्याचा भिजवून घ्यायचा आहे.
आपल्याला घट्ट गोळा भिजवून तयार करायचा आहे. कणकेपेक्षा आपल्याला घट्ट यात भिजवायचा आहे आणि रवा भिजायला एक पंधरा मिनटं लागतात म्हणून आपण तो झाकून ठेवायचा आहे. आता पहिला गोळा भिजलेला असेल, आपण याचे आता शंकरपाळे करून घेऊया.
थोडंसं मळून घ्यायचं आहे आपण आणि थोडासा किंचित तेलाचा हात लावायचा आहे आणि आपल्याला मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. आता पोळपाटावर शक्य नसेल तर सरस कट्टा स्वच्छ करा, पुसून घ्या, धुवून घ्या आणि त्यावर मस्त मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला, कारण पोळ पोळपाटावर लाटणं क शक्य होत नाही म्हणून आपण खालीच लाटून घेणार आहोत. मी सुरुवातीला घेतला होता पोळपाट, त्यावर आपण लाटून घेऊया. हे नंतर पोळपाटावर लाटणं शक्य होत नाही म्हणून मी सरळ खालीच लाटलेलं आहे. अशी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळही आपल्याला लाटायच्या नाही आहे, मीडियम आपल्याला त्याची जाडी ठेवायची आहे. आता ही पोळपाटाच्या जास्त झालेलं आहे त्यामुळे मी सरळ खाली ठेवलेलं आहे आणि त्याचे काप करून घेतलेलं आहे. कात्रण घ्यायचं आहे आणि हवे तसे तुम्हाला काप त्याचे करता येतात. बघा असे मी लांब लांब काप केलेले आहेत, तुम्हाला हवे तसे तुम्ही काप करू शकतात. असे तुकडे करून घ्यायचे आहे आणि मस्त खरपूस तेलात तळून घ्यायचे आहे. हे बघा हे असे मोकळे मोकळे छान होतात. एका ताटात काढून ठेवले तरी काही हरकत नाही. आधी सुरुवातीला लाटून घ्या, कट करून घ्या, एकदम स नंतर तळले तरी काही हरकत नाही. आधी सगळे एका ताटात पसरून घ्यायचे, नंतर आपण तळायला घेतलेले आहेत. हे बघा असे खर खरपूस आणि खमंग आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, खूप जोरात ठेवायचा नाही आहे. आणि असे खरपूस खमंग आपल्याला तळून घ्यायचे आहे. अगदी पिवळ्या रंगावरच तळायचे आहेत आपल्याला, खूप लाल करायचे नाही आहेत. कारण हे बघा हे असे पिवळ्या रंगावर ठेवायचे आहेत. खूप लाल केले की नंतर त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि नंतर मग ते का काही वेळानंतर काळे दिसायला लागतात. असा असा गठ्ठाचा गठ्ठा सोडला तरी काही हरकत नाही, कारण ते तेलात सोडल्यानंतर हळूहळू मोकळे व्हायला लागतात. हे बघा हे असे मोकळे होतात आणि ते आपोआप तळले जातात, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. एकदम तुम्ही लाटून ठेवले, ताटात पसरून ठेवले आणि नंतर तळायला घेतले तरीच काहीच हरकत नाही. असे पिवळ्या रंगावर आपल्याला सगळे खमंग तळून घ्यायचे आहेत. हे कलौंजी असलेले मी शंकरपाळे तुम्हाला करून दाखवलेले आहेत. हे बघा या कलौंजीची चवसुद्धा इतकी सुंदर लागते आणि ओव्याची चवसुद्धा वेगळी लागते, म्हणजे वेगळ्या वेगळ्या चवीचे आपले दोन शंकरपाळे तयार होतात. आता मी ओव्याचा शंकरपाळ्याचं तुम्हाला करून दाखवते. एक मोठा गोळा घ्यायचा आहे, मी तो लाटून घेतलेला आहे, खूप पातळ नाही किंवा जाडही ठेवलेला नाही आहे मी. याचे तुकडे करून घ्यायचे आहे आणि तसेच आपल्याला खमंग खरपूस तळून घ्यायचे आहेत. हे बघा हे असे तुकडे करून घेतलेले आहेत, मी काढून घेतलेले आहेत एका ताटात आणि नंतर तळायला घेतलेले आहेत. दोन्ही चवी अतिशय वेगळ्या वेगळ्या लागतात आणि खमंग लागतात, त्यामुळे असे शंकरपाळे आपण नक्की करून बघा. हे बघा असे मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि हे अगदी महिना महिना छान राहतात. एका पॅकबंद डब्यात तुम्ही जर ठेवलेत तर ते महिनाभर तुम्ही खाऊ शकतात. हे बघा असे सुटे सुटे आपोआप होतात ते आणि छान तळले जातात आणि खूप तेल लागत नाही आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे. या दिवाळीत आपण नक्की करून बघा.
हे बघा, आपले शंकरपाळे तयार झालेले आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे शंकरपाळे सगळ्यांना खाता येतात आणि आवडीने खातात. आपले दोन प्रकारचे शंकरपाळे तयार झालेले, कलोंजी घातलेले शंकरपाळे आणि ओवा घातलेले शंकरपाळे, दोन्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लागतात, सुंदर लागतात. आपणही नक्की करून बघा. हे शंकरपाळे गार झाल्यानंतर एका पॅकबंद डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचे आहे. महिनाभर या शंकरपाळ्यांना काहीही होत नाही, उत्तम लागतात. हे बघा किती सुंदर झालेले आहेत आपले शंकरपाळे. आपणही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.